15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त सोपे भाषण शालेय मुलांसाठी लिहून घेऊ शकता.
आदरणीय शिक्षक, तमाम विद्यार्थी बालमित्रांनो आणि गावातील ज्येष्ठ नागरिकांनो, स्वातंत्र्य दिनाच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस सुवर्ण दिवस आपल्या सर्वांसाठी अभिमानाचा आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी अनेक स्वातंत्र्यवीरांच्या रक्तांच्या थेंबा आणि अतोनात बलिदानानंतर भारताला स्वातंत्र्य मिळाले. त्यांच्या अमूल्य त्यागाची आठवण करून आपण त्यांना आदरांजली अर्पण करूया. पण स्वातंत्र्य हे केवळ मिळवणे पुरेसे नाही, त्याचे जतन आणि सार्थक करणेही तितकेच महत्त्वाचे आहे. आपण शिक्षण, विज्ञान आणि तंत्रज्ञानात प्रगती करून भारताला अधिक सक्षम बनवू शकतो. तसेच समाजात सलोखा आणि बंधुता वाढवून आपण स्वातंत्र्याचा खरा अर्थ जपू शकतो. या स्वातंत्र्य दिनाच्या पवित्र निमित्ताने आपण सर्वजण देशासाठी काहीतरी करण्याची शपथ घेऊया. जय हिंद. जाता जाता एवढेच म्हणेन, झेंड्याला सलाम, वीरांना अभिवादन, देशाच्या सेवेसाठी दिला त्यांनी बलिदान, स्वातंत्र्याच्या या पर्वात करू त्यांचे गुणगान, जय हिंद म्हणत साजरा करू हा अभिमान. असे सोपे सोपे शालेय भाषणे, निबंध व शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा.